VIDARBHA Live News. Mahabodhi महाविहार मुक्त करण्यासाठी बुद्धगया येथे सुरू असलेल्या उपोषणाच्या धर्तीवर यवतमाळ येथे सुद्धा धरणे आंदोलन करण्यात येत आहे. मिलिंद सोसायटी यवतमाळ येथील बौद्ध जन समितीच्या वतीने आज धरणे आंदोलन करण्यात आले. प्रत्यक्षदर्शी आमचे मुख्य प्रतिनिधी यांनी आंदोलकाशी केलेली बातचीत.
नमो बुद्धाय, जय भीम. आज या यवतमाळमध्ये भिक्खू संघाच्या वतीने, भिक्खू संघाच्या अ, नेतृत्वाखाली हे एकवीस दिवस झाले आंदोलन सुरू आहे. आणि हे आंदोलन सुरू यासाठी आहे की महाबोधी विहार आमचं बुद्धगयेचं मुक्त झालं पाहिजे आणि सरकारला आमची हेच मागणी आहे की आमचं महाबोधी विहार मुक्त करावं आणि ते बौद्धांच्या आणि भिक्खू संघाच्या ताब्यात द्यावं, एवढीच आमची मागणी.
महाबोधी विहार हे ब्राह्मणाच्या तावडीमधून मुक्त झालं पाहिजे आणि आम आमच्या बौद्ध भिक्षूंच्या ता सानिध्यामध्ये ते विहार यावं, हीच आमची सुरुवात, मध्यांतर आणि शेवट हीच आमची मांग आहे.
पब्लिक वही मांग को लेकर डटी है जिस मांग को लेकर पिछले बारह दिनों से कई अलग-अलग बस्तियों के लोगों ने मांग उठाई थी. वो एक ही मांग इन सब की यहाँ पर भी आज भी दिख रही है कि महाबोधि महाविहार ये बमनों से मुक्त होना चाहिए. इस निदर्शन धरना आंदोलन के संदर्भ में जो नेतृत्व कर रहे भंते अश्वजीत हमारे यहाँ हमारे बीच उपस्थित है. मैं उनसे पूछना चाहता हूँ कि आज तेरहवें दिन आपका क्या मैसेज रहेगा?
हमारा जो ये आंदोलन है, लड़ाई है, ये इसलिए है कि जो बुद्ध गया का महाबोधि महाविहार है वो ब्राह्मणों के ताबे में है, कब्जे में है. वो उनके उनके पास से मुक्त करके वो बौद्ध भिक्षु के हस्तांतर बौद्ध भिक्षु को हस्तांतरित कीजिए. और जो बी टी एस सी act निर्माण किया गया है उन्नीस सौ उनपचास को, वो रद्द होना चाहिए. बस यही हमारी मांग है.
आम्हाला तथागत भगवान बुद्धांनी शांतीचा संदेश दिला आहे आणि आम्ही त्या शांतीच्या संदेशानेच चालत आहोत. आणि आम्हाला जे पंडितांच्या कब्जामध्ये असलेले महाबोधी विहार आहे ते आम्हाला मुक्त करून हवे आहे आणि आम्ही त्यासाठी लढत आहोत आणि आम्ही लढणार आहोत आणि याही नंतर आम्ही लढतच राहणार आहोत. भिक्खू संघाच्या वतीने आम्ही दिलेले आदेशाचे पालन करून आम्ही त्यांच्या बरोबरीने चालणार आहोत.
बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि त्यांनी सुद्धा अख्खं आयुष्य आमच्यासाठी संघर्ष, आपल्यासाठी संघर्ष केला आणि आम्ही सुद्धा महाबोधी बोधी विहार हे ब्राह्मणांच्या तावडीतून मुक्त करण्यासाठी संघर्ष.
जय भीम.
महाबोधी बुद्ध विहार हे पंडितांच्या तावडीतून बाय आमच्या बौद्धांच्या ताब्यामध्ये ते आलेला आलं पाहिजे, यासाठी आमचा संघर्ष आहे आणि यासाठी आमची मागणी आहे.
महाराष्ट्र यवतमाळवरून बोलत आहे. महाबोधी विहार हे पूर्वीपासून आमचं आहे, इतिहासात त्याची नोंद सुद्धा आहे आणि असं असताना आम्हाला का बरं मिळत नाही आहे आणि आम्ही ते घेणारच आहे. महाबोधी विहार ब्राह्मणांपासून आम्ही मुक्त करणार आहोत आणि जोपर्यंत आम्हाला ते मुक्त होणार नाही तोपर्यंत आम्ही निश्चिंत राहणार नाही आहोत. आणि लक्षात ठेवा, ते आमचं हक्काचं आहे आणि ते आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही, मिळवल्याशिवाय राहणार नाही.
नमो बुद्धाय. मी मिल ज्योत्स्ना गौरकार, मिलिंद सोसायटी. आमची अशी मागणी आहे की आमचं जे श्रद्धास्थान आहे बुद्धगया ते मुक्त झालं पाहिजे, या मागणीत आम्ही हे निवेदन देत आहोत.
आमची सरकारला अशी मागणी असेल की आमचं बोधी विहार आम्हाला मिळालंच पाहिजे.
बोलू नका,
जोपर्यंत महामोती महाबोधी मुक्त विहार होत नाही तोपर्यंत आमचा लढा चालू राहणार आहे आणि त्याच्यामध्ये आमचं म्हणजे बलिदान झालं तरी चालेल, पण आम्ही त्याच्यातून मागे झुकणार नाही.
जय भीम.
जय भीम.
महाबोधी विहार आम्हाला हक्काचा आहे, आम्हाला पाहिजे.
महाविहार आमचा आमच्या ताब्यात भेटलंच पाहिजे, असं कसं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
जय भीम. महाबोधी बुद्ध विहार हे आमचं तमाम बौद्ध लोकांचं श्रद्धास्थान आहे आणि ते आमच्या आमच्या हक्काचं आहे.
विहार बामनों से हाथ से मुक्त होना चाहिए, होना चाहिए, होना चाहिए.
हे मुक्त झालं पाहिजे. त्या मुक्ती आंदोलनासाठी आमचा जीवही गेला तरी चालेल, परंतु शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही ते मिळवून घेऊच.
तोपर्यंत आम्हाला महाबोधी विहार आम्हाला भेटत नाही, आमच्या ताब्यात येत नाहीत, तोपर्यंत आमची ही लढाई सुरू राहणार आहे.
जिल्हाधिकारी यांचे मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. आंदोलनाचे नेतृत्व भिक्षू संघ करत आहे. यावेळी या आंदोलनाचे मुख्य संयोजक युवराज मेश्राम, सुभाष डोंगरे, उमेश मेश्राम, धर्मराज गणवीर, कैलास.
बोरकर, लोखंडे, विश्वास बडवाईक, ॲडव्होकेट दिंडिलता कांबळे, श्रद्धा धवणे, गोविंद मेश्राम, मुरलीधर बडवाईक, विश्वनाथ अडकणे, विष्णू भितकर, कैलास बोरकर, जगन्नाथ शिरसाट, रवींद्र कांबळे, सुभाष नवर, अरुण गोंडाने, तसेच मंगल मेश्राम, अभिषेक गायकवाड, प्रज्ञा रामटेके, संगीता पवार, शीला मेश्राम, वंदना गणवीर, वच्छला कांबळे, रामभाऊ वाघमारे, माया मेश्राम, शोभा भैसारे, वेणू चव्हाण, वंदा मेश्राम, वैशाली पाटील, सुवर्णा डोंगरे, चंदा कांबळे, रमाबाई सोनटक्के, विना नागदिवे, अनिता गजघाटे भांगे, आशा इंगोले हे प्रामुख्याने उपस्थित होते.